हे डॉकयार्ड आहे, म्हणजेच भाऊचा धक्का सुरू होईल आता इथून. चलो भाऊचा धक्का, येस भाऊचा धक्का आहे बाबा. गाड्या भरून चाललेल्या आहेत. मासे असतील ना आपल्यासाठी? मासे मासे मासे. फिशवाले हे बघा, हे बघा, हे बघा. अलाउड नाही आता इथे. हा सगळा भाऊचा धक्का आहे. इथे बोटी लागतात ज्या आपण अलिबागला जाऊ शकतो. आणि माझ्या मागे सगळ्या कोळण्या बसतात, मासे घेऊन दिसतात सगळे पापलेट आणि ऑल. आणि हे मी घेतले सुरमई, पापलेट, कोळंबी आणि काय मुशी ना, हां मोमोरीचा मासा सगळं घेतलेलं आहे. आता आम्ही घरी चाललो. तिकडे शूट्स करायला अलाउड नव्हतं, पण मला जेवढं शक्य तेवढं मी केलेलं आहे. आता आमचा परतीचा प्रवास. चलो बाबा, टाटा बाय बाय. भाऊचा धक्का. हे असे कोळणी ना असे घेऊन जातात मासेवाले. असे सगळे टेम्पो भरलेले असतात. हा माल तर एक्सपोर्ट होतो. कंटेनरच्या कंटेनर यांचे फिशचे छोटे छोटे. ठीक आहे ठीक आहे. पापलेट दोन बस होतील ना तुला? पापलेट दोन.